मातृत्वाचं पराक्रम हे पुत्राकडे आहे आणि पराक्रमाचं मातृत्व हे कन्याच करू शकते. याचं दुसरं एक कारण आहे, मुलगा बापावरती प्रेम करत असतो ना, त्या प्रेमात स्वार्थ आहे, आणि मुलगी बापावरती प्रेम करत असते ना, त्या प्रेमात निस्वार्थ आहे. तुम्ही म्हणाल ते कस काय, तर सांगतो, भजन करावे. कल्पना करा, चौदा वर्षांची मुलगी शाळेतून जर घरी आली ना, पहिली चौकशी करते, आई आज बाबा जेवलेत का ग? नाही आहे बेटी, ते सकाळपासून चहा घेतले नाहीये, ते कॉफी घेतले नाहीये आणि ते नाश्ता केले नाहीये, ते तिथेच बसून आहेत. तो घे जेवून. काय काय आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना, त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळच्या वेळेस बाबाला आग्रह करते, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना, बाबा बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना. बाप मात्र जेवत नसतो आणि मुलगी मुळू मुळू लढत असते. संध्याकाळचे अकरा वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते. बापावरच्या तोंडावरचं पांघरं काढते, बाप डोळे उघडून पाहतो तर काय, मुलगी आहे. खालीस बेटी, खालीस. बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा? बाबा बाबा हातपाय चेपून देऊ का बाबा? बाबा बाबा डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा बाबा खायला करू का देऊ का बाबा? बाबा बाबा डॉक्टर बोलून आणू का बाबा? अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप लढतच उठून बसला आणि मुलीला कवटाळला आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटलं नाही बेटी. तू कधी कधी येतेस, माझ्या तोंडाहून हात फिरवते, मला असं वाटतं की पांडुरंगा तू माझी लेक नाहीये, तू माझी मायाच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय पन्नास असू द्या, मुलगी जर सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप पासष्ट जर का दिसतो, एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनात आहे. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ते नवरीचे कपडे पदार्पण करते ना त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वाकतो. त्यावेळेस खडखडून मिठी मारते आणि सांगते, दादा तू या घरचा करतायस रे दादा, तू जर काम केलास ना दादा अख्खा परिवार जगेल, आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळा झाला ना रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल रे दादा, अख्खा परिवार वाऱ्यावर पडेल.
तू माझ्या बाबांकडे लक्ष दे रे दादा, तू माझ्या बाबांकडे लक्ष दे. जेव्हा ती मुलगी बापाकडे येते आणि बापाला कडकडून मिठी मारते आणि सांगते, बाबा येतो बर का, बाबा येतो बर का बाबा. तो बाप मात्र त्या खांब्याच्या मागे जाऊन डसा डसा लढतो, तो बाप आहे. काय लढणार नाही बाप? आपण जर कुठे कीर्तनाला गेलो ना, आपली जर चप्पल विसरली ना, चप्पल आपण तीन वेळेस पाहतो, अहो इथं ठेवली होती, अहो इथं ठेवली होती. अरे ज्या बापाने तळ हाताच्या फोडासारखं सांभाळ केलं, ज्या बापानं नानाचं मोठं केलं, ज्या बापानं बोध धरून चालवायला शिकवलं, तीच मुलगी सासरला नांदायला जात असते, का लढणार नाही बाप? जेव्हा ती मुलगी एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते, दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. म्हणून.
कन्या.